नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ बघणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतं आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. आणि त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी आहे, त्याचबरोबर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार म्हणजे सोयाबीनचा दर पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार? चला तर मग या तुमच्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी ही कशी आहे ते प्रथम बघणं गरजेचे. जर आंतरराष्ट्रीय दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा सध्या साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. इथून पुढचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस मे पर्यंत सोयाबीनचा दर सीबॉट वरती अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत जाऊ शकतो. दुसरीकडे सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जेव्हापासून अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर हा सुरू झालाय, तेव्हापासून चीनने अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याच्यावरती तब्बल पंधरा टक्के आयात शुल्क या ठिकाणी लादले. आणि याच्यामुळं झालंय काय की अमेरिका हा मोठ्या प्रमाणात चीनला सोयाबीन विक्री करू शकत नाही. किंबहुना अमेरिकेतून येणारी चीनची सोयाबीनची आयात आता आपल्याला कमी होताना दिसायला लागली. त्याच्यामुळे अगोदरच बाजारभाव कमी आहे म्हणून कास्तकार बांधव सोयाबीनची पेरणी कमी करणार होते. आता एवढा कमी भाव मिळतो की ज्यामुळे अमेरिकेतील शेतकरी मित्र हा मे महिन्यात सोयाबीनची पेरणी तब्बल तीस ते चाळीस टक्क्याने कमी करू शकतो. याच्यामुळे भविष्यामध्ये अमेरिकेतील सोयाबीनचं उत्पादन प्रचंड घटू शकते आणि याच्यामुळे भविष्यात मागणी व पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होऊ शकतो. आणि याच्यामुळे जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जूनच्या एंडिंग पर्यंत सोयाबीनचा दर हा बारा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. जर या परिस्थितीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा परिणाम शंभर टक्के देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार. आणि त्याचबरोबर चीन अमेरिकेतून सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन यांची आयात कमी करताना जरी दिसत असला तर दुसरीकडे मात्र चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची आयात करताना दिसायला लागलाय. आणि याच्यामुळे एकीकडे हा आंतरराष्ट्रीय बाजारातील फायदा तर दुसरीकडे चीनची वाढत जाणारी आयात व तिसरीकडे देशातील कमी होत जाणारा सोयाबीनचा शिल्लक साठा आणि विक्री, यामुळे मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार. आणि हा जो गॅप असणार आहे तो एकतीस मे पर्यंत सोयाबीनच्या दराला साडेचार हजाराच्या क्रॉस घेऊन जाणार आहे. पण जर भविष्याचा विचार केला तर सोयाबीनचा या ठिकाणी बाजारभाव जून आणि जुलै महिन्यात तेजी पकडणार आणि एकतीस जुलै पर्यंत जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा पाच हजार पल्याड गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. मग आपण पाच हजाराच्या भावासाठी थांबायचं का साडेचार हजाराचा दर मिळाल्यावर विकायचं? तर मला वाटते साडेचार हजाराचा भाव मे महिन्यात मिळणार आहे, तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. जेव्हा सोयाबीनची विक्री कराल ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा मिळू शकतो. हे राहिलं आपल्या प्रश्नाचं उत्तर की सोयाबीनचा भाव पाच हजार होण्यासाठी किती वाट पाहावी लागणार, तर जुलै महिन्याची वाट पाहावी लागू शकते. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.